आत्ता आपल्या मदतीची गरज आहे कारण जिंकले जिंकले का?
कुस्ती खेळून हप्ता महिन्यात आले. मग
अरे अरे अरे, पण यावेळेस जरा वेगळंच.
आता ह्या वेळेस जरा गा गळाटले आणि चारा उग वळून वळून गेले आणि.
काय पाडलं, तीन कुस्त्या खेळल्या.
होय, ते ते सत्तावीस रुपये जिंकून आले.
आणि मला दोनच खेळू दिल्या.
पण ड्रॉबॅक्स आहेत आणि काही फायदे सुद्धा आहेत, तर असं म्हणता येणार नाही, ज्याची त्याची चॉईस आहे. पण मला हां
त्या मी ते एका असं घेतलं की असं भागत पाहिलं.
होय. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर काल रात्री बराच वेळ म्हणजे जवळपास बारा वाजले परत झोपायला, कारण सोंग वगैरे बघून आल्यानंतर मग सगळं आवरावरीने त्या गोष्टीमध्ये बराच वेळ गेला आणि मग काही vlog एडिट केला नाही, म्हणलं आज मिनी vlog देऊ आणि परत मग थोड्या वेळाने जर वेळ मिळाला, कारण कसं आहे माहिती का, यात्रा असल्यामुळे सगळे पाहुणे रावळे येणं जाणं चाललेलं आहे. आणि काही जणींनी कमेंटमध्ये विचारलं की तुझ्या बहिणी नाही आल्या का यात्रेला, तर त्या आल्या आणि आहेतही. थोडंसं त्यांना व्हिडिओमध्ये येणं आवडत नाही, त्याची कारणंही मी या अगोदर सांगितले तुम्हाला, त्यामुळे मग मी शक्यतो घेणं टाळते व्लॉगमध्ये त्यांना, कारण त्यांची इच्छा नसताना जबरदस्ती घेणं मला आवडत नाही. त्यामुळे या अगोदर तुमच्या आग्रहापोटी मी दोन तीन व्लॉगमध्ये त्यांना दाखवलेलं आहे, पण मग ते कसं की इमोजीज लावा आणि या त्या गोष्टी, त्यामुळे मग मी यावेळेस असं ठरवलं की नकोच. <laughs> तर सगळेच आलेत आणि सगळ्याच मुली येतात, अगदी आजीच्या वयाच्या झालेल्या मुलीसुद्धा माहेरी या यात्रेसाठी आमच्या इकडे येतात आणि दरवर्षी असते यात्रा, तर खूप छान वाटतं खरं तर या पिरियडमध्ये, कारण सगळे पाहुणे रावळे, गाठीभेटी, चहा पाणी, गप्पा टप्पा चालूच असतात. आणि आज दुसरा दिवस आहे यात्रेचा, तर काल सोंग झाली, आज ऑर्केस्ट्रा वगैरे असतो, मग उद्या कुस्त्या असतात आणि परवाच्या दिवशी नाटकं वगैरे असतात. खरं तर गावातलीच मुलं म्हणजे मुलीचा पण रोल प्ले करतात, मुलाचाही करतात आणि त्यामुळे खूप छान ते वाटतं खरं तर नाटक, कारण की ते काही असे कलाकार वगैरे नाही आहेत, पण स्वइच्छेने ते पार्टिसिपेट करून खूप सुंदर सुंदर करतात आणि काही वेळा काही महिला कलाकार पण बोलवले जातात, तर छान असतं आणि खूप सुंदर कार्यक्रम होतात. पण यावर्षी नाटकं नाही आहेत, कारण गाववाल्यांचा प्रतिसाद जो असतो ना, म्हणजे आता सगळ्यांकडे मोबाईल, टी व्ही, स्मार्टफोन. काय शौर्य आवाज देत होता मला, थोडंसं काम होतं, आले मी जाऊन खाली.
तर श्रीचा ते आगाऊपणा चालूच असतो. आणि आता खाली जाऊन नाश्ता आहे, त्या गोष्टी आहेतच. आणि शिवाय खूप धमाल असते खरं सांगू तर. मला तरी हा जो पिरियड असतो ना ज्याच्यामध्ये सगळे नातेवाईक येतात जातात आणि तो खूपच भारी वाटतो, कारण वर्ष वर्ष भेटी होत नाहीत, पण या ड्युरेशनमध्ये सगळेजण येतात आणि खूप छान कार्यक्रम होतात. पण आता कसं स्मार्टफोन, मोबाईल, टी व्ही यामुळे थोडंसं नाटकं वगैरे जी असतात ना ती बघायचा कल गावातल्या लोकांचा कमी झालेला आहे. त्यामुळे मग नाटकं यावर्षी कॅन्सल केलेली आहेत. दोन नाटकं असतात पण यावर्षी नाही, त्याच्यामध्ये गाणे वगैरे पण असतात. पण आता यावर्षी नाही आहे म्हणतात, पण बाकी सगळ्या गोष्टी असणार आहेत. कुस्त्या वगैरे बघायला बाप्पा मुलांना घेऊन जातीलच, कारण त्यांना पण ते एक वेगळा अनुभव असणार आहे. तर चला आता आजचं काय असेल दिवसभरातलं ते मी तुमच्यासोबत शेअर करेनच. म्हणजे जेवढे काही कन्व्हिनियंट आहेत तेवढ्याच गोष्टी दाखवेन, कारण सगळ्यांनाच कॅमेऱ्यासमोर येणं आवडत नाही त्या हिशोबाने. तर चला आता खाली जाऊ आपण. आणि सुंदर असं वातावरण आहे गावाकडे, हवा मस्त थंडगार, छान वाटतंय. तसं शहरात कोंडल्यासारखं वाटतं. वैयक्तिक माझा हा एक्सपिरियन्स आहे, असं म्हणत नाही मी की हे चांगलं आणि ते वाईट. दोन्हीकडचे पण आपापले काही पण ड्रॉबॅक्स आहेत आणि काही फायदेसुद्धा आहेत. तर असं म्हणता येणार नाही, ज्याची त्याची चॉईस आहे. पण मला वैयक्तिक ग्रामीण भागात राहणं खूप जास्त आवडतं. नाश्त्यासाठी आई इथं मटकी आहे, चिक्कू आहे आणि आई चटणी कुट्टी आहे. तिचा नाश्ता आत्ताच झाला.
शेंगदाण्याची चटणी.
शेंगदाण्याची
होय.
काय काय टाकलंस?
ह्याच्यात होय लसूण, जिरं, मीठ, शेंगदाणे, तिखट.
शेंगदाणे शेंगदाणे भाजण्यावर खरी चटणी होती.
हो, खमंग मवागी हलवून हलवून भाजायचे शेंगदाणे आणि मग त्याची चटणी खायची, लय भारी लागते.
खरं सांगू तर आईच्या हाताला जबरदस्त अशी चव आहे, त्यामुळे मग चटण्या, लोणची सगळं ती सतत बनवत असते आणि तेवढंच लवकर ते संपतं, कारण सगळ्यांना ते आवडतं. त्यामुळे श्रीमंत आहे आजी. तू
हं, तू दही बनव आणि मी नेऊन निघतो, लय भारी.
दोन आहे.
बंद होईल ना. शंभर झाली. काय बनवायचं आई?
त्याचं होय का माझी इडली, ही डाळ टाकली याच्यात उडदाची भिजायला.
इडली. हम्म हम्म किती
तुम्ही सांबर बनवायचं
आता प्रमाण होईल
प्रमाण काय म्हणलं?
तुम्ही सांबर बनवायचं, मी इडली बनवायची.
बर, मागच्या वेळी बनवलं होतं ना आपण.
एक गिलास भर डाळ आणि
हम्म, छान झालं.
हा
दोन गिलास तांदूळ असं प्रमाण आहे ह्याचं.
बर बर.
आणि ती आज टाकली की उद्या उद्याच होतंय,
संध्याकाळी
हम्म होय, उष्णता लगेच फर्मेंट होतंय.
कारण दगाट आहे लय गरमी, त्यानं येतंय लगे लगेच.
आणि याच्यात पोहे जर टाकले ना
उद्या येत आहे बरोबर.
हं.
संध्याकाळी वाटताना
पण थोडे चिकट होती पोह्यानं, बगऱ्या बगऱ्या होत नाही.
नाही होत, मी तसंच करते की. आणि मेथी एक टाकायची, मेथी टाकलेली चव टाकते, पण मेथी संपले तर सारखं मेथी टाकून.
मेथी ना छान होते. चटणी बनवताना पण मेथी घालायची थोडी.
हम्म, सांबर बनवताना पण छान होती मेथी.
हा. किती पोळे आहेत आणि काय कुठे.
त्या मोब गोळा होत. काय पैलवान चालला.
कोण आहे पहिलवान?
पहिला.
आपण या.
मोठ्यांच्या पण असतात ना.
लाव की. फायटिंग नसती रे बाळा कुस्ती.
Fighting, fighting, कुस्ती.
अरे फायटिंग नसती.
फायटिंग नसती.
कुस्ती, कुस्ती, कुस्ती,
अरे डाव असतात आधी बघ आता कसं असतंय.
घातली का फायटिंग नसती तिथं म्हणलं तर.
कुस्ती, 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 कुस्ती.
अरे बाळा, ठीक आहे ठीक आहे, तुझं लक्ष दे.
पोटाला धर आजोबाच्या, शौर्य धरून बस.
तू इकडे लक्ष दे माझ्याकडे.
हम्म.
त्याच्या लक्ष देस तर पाडून मोकळं व्हायचं.
तो का ती फॅनच नाही ए.
आता कुस्ती कशी असते
हा हा हा, चिक्याला माहिती असेल.
श्री? कुस्ती कशी असते माहिती का?
शिकायला आज जा तेवढा दोघच हुशार आहे ती.
फाईट नसती.
आणि घुसलं पाहिजे उगाच. ती लेकरं नसती लय हुशार.
होय, त्यांचे आई बाप शिकवीत असतील तू.
ती उभा बघत आहे करताय तर पाडून मोकळं व्हायचं असतं.
आता ही कुस्त्या खेळायला चालली ती ग. करू नका तिथं.
Best of luck.
आजोबा सांगतील तसं आहे का? त्या का आता त्या आजोबा बी चालले तर.
कुस्त्या खेळायला जाण्या अगोदर हे श्रीने कलेक्ट केलं होतं, तर ते तसंच ठेवून तो गेलाय.
A few moments later.
भाऊ पैसे कमवून आले सगळे.
कोण? होय,
हो.
काय केलं?
जिंकले जिंकले का?
कुस्ती खेळून हप्ता महिन्याचे झाले मग.
अरे अरे अरे, आजोबाले प्राऊड वाटलं मग.
काय केलं?
पण
कांदे कांदे सिक्स सेवन झाले तर
होय.
किती?
Twenty seven.
Twenty seven.
मग
बघू बघू बाई.
आणि तू?
माझी ट्वेंटी.
होय.
बरं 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 बरं.
हा
असं असं चांगल्या गोष्टी शिकावं लागतं.
अयो, आजोबांना छान वाटत असत असं केलंस.
हम्म.
हा
त्या मी ते एका असं घेतलं की असं भागत पाहिलं
होय, मग आजोबांनी टाळ्या वाजवल्या.
होय.
आणि पाठवा घेऊन
आज बरी टाळ्या उठून उड्या मार.
पहिल्या सुरू पहिल्या सुरू चिकेनची कुस्ती पहिल्या.
शंभूला हरवलं.
हा, लय छोटूस.
शंभूला आणि एक लाल कपड्याचा होता, त्या
पाडलं का हे इकडं?
होय
दोघांना पाडलं.
आणि त्यावेळेस पडला काय पडलं, तीन कुस्त्या खेळल्या.
होय, ते ते सत्तावीस रुपये जिंकून आले.
आणि मला दोनच खेळू दिला, मला दोनच खेळू दिला, यांना तीन तीन
अयो, आजोबांनी किती उड्या मारल्या बाळा.
होय.
खायला दिला.
काय ग बाय?
मी मला माहित नाही, पण मी ट्वेंटी फाय कमवलेले.
बाया पण जाऊ.
हे दोघांनी गोळा चारला, ते बी दहा रुपये.
तू?
तीन.
अयो,
आणि काय पोरं.
आम्ही कुस्ती जिंकला. नाही, इथं एकाला पाठवूनच खाली पाडलं एकाला.
होय.
हा, आणि आता त्यांची बारी आहे.
अगं बाय.
मोठ्यांची मोठ्यांच्या.
आता मोठ्या आधी तरणीची, पुन्हा म्हाताऱ्यांची आणि आणि माझी लास्टला आहे.
आ.
होय का?
तरण्याची आधी, नंतर म्हाताऱ्याची.
तुम्ही खेळणार नका म्हणा.
तुम्ही खेळणार ना?
आम्ही जिंकलो म्हणा.
आम्ही जिंकला आणि मी स्वतः मोजले.
ट्वेंटी सेवन झाले.
ट्वेंटी ट्वेंटी सेवन झाले, ट्वेंटी सेवन आणि सीचे ट्वेंटी आणि भैयाचे ट्वेंटी फाय.
तीन कुस्त्या खेळत
पप्पा माझे ट्वेंटी फाय झालते, पण ह्या दोघांनी दहाचा गोळा चारला मी.
कुठे निघाला जेवण करून वगैरे?
आधी आज कुस्त्या होत्या, त्यामध्ये ते विनर झालं. नाही पुणे खरं तर पुण्याची पार्टी आहे म्हणजे की डान्स आणि ते बी पूर्ण
ऑर्केस्ट्रा आहे का?
ऑर्केस्ट्रा बघायला चालला.
गावासाठी, पूर्ण गाव.
पूर्ण गावासाठी?
हा आता बाय बाय.
कुणासोबत चालला? आजोबा सोबत.
पैसे घेतलं का?
का?
झोपायचं म्हणजे काय पाहिजे?
ट्वेंटी फाय मला आणि दादाची आणि माझी सुरू होती तेव्हा दाजीनं मला पाडलं, आणि जेव्हा माझी आणि शंभूची सुरू होती तेव्हा मी त्याला पप्पा तुम्हाला सांग का?
चला.
पप्पा हा तीन वाजता आलो.
काय?
मॅग्नेट मॅग्नेट आहे माझ्याकडे.
रोड.
मी आता हा vlog ना सकाळी सुरू केला होता, परत दिवसभरात एवढं सगळ्या गोष्टी होत्या त्यामुळे मग काय मी शूट केलं नाही, सगळ्यांशी गप्पा मारत हे करतच बसलो. तर आत्ता ऑर्केस्ट्रा बघण्यासाठी जायचं आहे. तर आपल्या घरापासून अगदी जवळ इथं जिल्हा परिषद शाळा आहे, तर तिथं तो कार्यक्रम ऑर्गनाईज केलेला आहे पूर्ण गावासाठी, कारण की गावातल्या सगळ्यांची पट्टी घेतली जाते, पट्टी म्हणजे वर्गणी, आणि ती जमा करून मग हे सगळे इव्हेंट सगळे कार्यक्रम गावकऱ्यांच्या मनोरंजनासाठी ठेवले जातात.
हम्म. हम्म. हम्म.
तर आता आमचं थोडंसं म्हणजे असं चाललेलं की जावं की नाही जावं की नाही, कारण गर्दी खूप असते, भीती पण वाटते की म्हणजे कसं असतं कधी गोंधळ होऊ शकतो काहीही. त्यामुळे त्यांना भैया पण गेलाय खरं तर शेतातून आलाय तो साडेनऊला, मग नंतर मी भैया वहिनी जेवलो. अगोदर सिनियर सिटीजन आणि बच्चे कंपनी जेवली, कारण त्या मुलांना खूप उत्सुकता असते बघा की कसं काय आणि काय नाही, चला की आजोबा चला की आजोबा.
बघायला जायचं.
आज दुपारी कुस्त्या बघायला पण गेलेली पोरं, बप्पा घेऊन गेलेले, आणि विशेष म्हणजे जिंकली तर तुम्ही व्लॉगमध्ये आतापर्यंत पाहिलंच असेल ते, आणि आवाज येत असेल बघा गाण्याचा, सुरू झालाय कार्यक्रम.
हं.
आणि आत्ता पण बप्पाच घेऊन गेलेले.
होय.
आणि आता मग आईला मी म्हटलं चल थोडंसं जाऊन येऊ आपण, जर छान असेल काही पाहण्याजोगं असेल तर थांबू, नाही तर मग तुम्हाला थोडंफार तर मी दाखवेनच.
हं. हं.
आणि आणखी परत तिथं झोपायला लागला श्री शौर्य तर कसं काय ते पण पुढे मग बघता येईल, मग लवकर यावं लागेल असं.
तर चला, मी साडेनऊला भैया आल्यानंतर आम्ही दहाला जेवलोय. आता साडे दहा वाजतायत, साडे दहा पावणे अकरा. खरं तर या सगळ्या याच्यासाठी ना माझ्यासोबत अक्का यायची पूर्वी, मला खूप आठवण येते तुझी या ह्याच्यामध्ये, कारण आईला चालायला होत नाही त्यामुळं.
होय की, होय. हा.
आणि बाकी गोष्टी पण आहेतच.
हं.
मी कानातलं घातलं नाही, मला आता लक्षात आलं.
अरे.
पप्पा शौर्य चिकू श्रीला घेऊन आले आणि सोडून गेलेत, कारण की शौर्य आणि चिकूला झोप येत होती म्हणून. तर श्री आणखी जागाच आहे, तो म्हणतोय की मला यायचंय म्हणून, है ना.
हं.
आणि दात आमचा आता खूपच जास्त हलायला लागला.
हं.
आणि तुझ्या मागे आहे ना दोन पोरं खेळत होते, तर त्याच्यातल्या एक पोराला ते कुस्ती खेळायला आलते, तर तिथं पण कुस्ती खेळायला लागले आणि त्याचा धक्का असं पडला, ते काकांना लागला आणि तिने असा धक्का लागला आणि असं झालं आणि दादाच्या डो डोक्याला असं लागलं, कटकन इकडून चाललं.
मग आता पडतंय उद्यापर्यंत. चला चल चल. किती लोक जमलेत, सगळी लोक तिकडे ऑर्केस्ट्राच्या तिकडे असल्यामुळे सन्नाटा दिसत असेल तुम्ही.
हम्म.
बाहेरगावचे पाहुणे रावळे सुद्धा येतात बघायला ना.
होय. राहतेत बी मुक्कामी गंगोत बी.
आणि विशेष म्हणजे कोल्हापूरची पार्टी असते दरवर्षी, पण यावेळेस पुण्याची आहे.
होय. हम्म.
उद्या आहे कोल्हापूरची.
होय का?
श्रीला बरं माहिती असेल.
मराठी माणसाशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला.
खरं तर सगळ्या वयोगटातील लोकांचं मनोरंजन व्हावं ह्या दृष्टिकोनातूनच सगळी गाणी किंवा मध्ये नाटक वगैरे जे असतं ते ठेवलेलं असतं. आणि त्याच्यामध्ये खास करून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शंभूराजे यांचीसुद्धा गाणी आहेत आणि त्याला प्रचंड असा प्रतिसाद ऑडियन्सकडनं मिळतो. ग्रामीण भागामध्ये बऱ्याचशा महिला शेतामध्ये आजही काम करतात, त्यामुळे मग त्यांना मनोरंजनासाठी अशी एवढी सारी साधनं नसतात आणि त्यामुळे त्यांची गर्दी तुम्हाला जास्त दिसून येत असेल. आता नवीन ज्या मुली आहेत त्या शिक्षण घेत आहेत, त्यामुळे मग मोबाईल, स्मार्टफोन ह्या गोष्टी इंट्रोड्यूस होत आहेत आणि तो वर्ग थोडासा कमी दिसून येतो. परंतु माहेरी आलेल्या मुली वगैरे ज्या आहेत तर त्यांची संख्या, त्यानंतर माझ्या आईच्या वयाच्या वगैरे भरपूर साऱ्या महिला तुम्हाला इकडच्या बाजूला दिसत असतील. आणि राईट साईडला पुरुष मंडळी सगळी बसलेली आहेत. तर तिकडे आणखी खूप सारं मैदान आहे, परंतु मध्ये काही गोष्टी आहेत त्यामुळे तिथं पुढे जाता येत नाही. आणि हे सगळं शूट श्री घेतोय, कारण मला एवढ्या गर्दीमध्ये जाणं शक्य नाही आहे त्यामुळे.
रगात सांडूस ते आमचं पणाव, रक्तात शिवाजी आमच्या. जिथं सांडल तिथून हजार शिवाजी जन्माला येत्याल.
खरं तर गाणी आहे अशी ठेवावी वाटत होती, एवढी सुंदर होती, परंतु प्रॉब्लेम असा होतो की कॉपीराईट इश्यू येतो, त्यामुळे मग मी थोडंसंच गाणं ठेवून बाकी व्हॉइस ओव्हर केलेलं आहे. आणि महाराष्ट्रभरातल्या वेगवेगळ्या भागातून ज्या ज्या काही सांस्कृतिक किंवा ज्या काही आपल्या लोककला आहेत तर त्याचं प्रदर्शन म्हणजे अगदी कोकणातल्या असतील किंवा मग मराठवाडा, त्यानंतर विदर्भ, असे छोटे छोटे इव्हेंट्स त्यांनी ठेवले होते आणि ते खूप छान होतं, कारण की लहान मुलांना पण त्या गोष्टी इंट्रोड्यूस होतात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी. आपल्या माता भगिनी.
ना श्रीला थोडीशी झोप येते, तर आता निघतो आम्ही आणि बरेच सारे आणखी कार्यक्रम आहेत, गाणे आहेत बाकी. आई
आता आता दुपारी जेवढं झोपायचे तेवढं झोपतात आणि रात्री जाग राहते.
चला जायचं. दुपारी ना श्री झोपलेला नव्हता, त्यामुळे आता झोप यायली त्याला, म्हणायला लागलाय चला म्हणून. मग निघालोत घरी. बऱ्याच सारा आणखी जवळपास दोन अडीच वाजेपर्यंत कार्यक्रम असतो, त्याच्यात एक नाटक पण असतं. पण ते कसं होतं माहिती का, आता एवढा वेळ बसायचं म्हटलं की मला पण शक्य नाही आणि आईला पण नाही.
हं. हं.
म्हणजे थोडंसं पाहिलं छान छत्रपती शिवाजी महाराजांचं एक गाणं होतं आणि विशेष म्हणजे आता ते जे शूट आहे ते श्रीने घेतलं.
होय.
आणि आता घरी निघू आपण, कारण सुरक्षित आणि वेळेत घरी जाणं गरजेचं. आता अकरा वाजून दहा मिनिट झाले काय नाही.
हो.
आणि हा याला किती आजी म्हणली दुपारी झोप म्हणजे रात्री
बघायला ते जागेऊन करायचंय तर नाही झोपलं.
हा असेच असतात श्री, चार दिवस कार्यक्रम असतात. खाली बघा बरं का दोघं पण.
होय.
आलोय आम्ही घरी, आमच्या गच्चीवरनं पण दिसतंय बरं का, पण आता त्राण नाही. <laughs> गच्चीवर गेलं ना तिथून पण बऱ्यापैकी दिसतंय वरचं.
काय?
चप्पल सँडल दुसरी घेऊ म्हणलं होतं तुला. चला. बऱ्याच साऱ्या कमेंट्स ह्या पण येतात की तू रात्री झोपण्यापूर्वी दूध घेतेस की नाही, तर हो, मी daily दूध घेते आणि हे गाईचं दूध आहे, गावरान गाईचं. त्याच्यामध्ये केशर घालून ते थंड व्हायला ठेवलं होतं कार्यक्रम बघायला जाण्या अगोदर. आत्ता ते छान थंड झालंय, तर आज थोडा उशीर झालाय, एरवी थोडं लवकरच घेते. आणि यावेळी सुदैवाने गावरान गाईचं दूध गावात अवेलेबल असल्यामुळे मग ते काय म्हणतात दुधात साखर म्हटल्यासारखं दुग्ध शर्करा योग जुळून आलाय. ते म्हणतात ना जेवण कमी आणि पाणी जास्त लागायला लागलं आजकाल, असली उष्णता आहे आमच्या मराठवाड्यात तर खूपच आहे, कारण मी कोल्हापूरमध्ये पण बघितलंय एवढी नाही आहे, आहे पण इकडे खूप जास्त आहे. आणि तुमच्या भागात तर कसं असेल काय माहिती, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. आणि पाण्याचा इंटेक वाढवा, हे सांगायची गोष्ट नाहीच आहे, आपोआपच पिते माणूस पाणी, इतकं उष्णता आहे तरीसुद्धा. आणि शक्य झालं तर पक्ष्यांसाठी एखाद्या वाडग्यामध्ये किंवा छोटे छोटे जी बोळके असतात त्याच्यामध्ये पाणी ठेवा आणि त्यांनासुद्धा म्हणजे थोडंसं आत्ता आपल्या मदतीची गरज आहे, कारण एवढं उन्हाळा असलं कडक ऊन आणि ते पाणी शोधत कुठं फिरणार अशी अवस्था, आणि पाणी असेल तर मिळेल ना, त्यामुळे मग आपण थोडंसं पक्ष्यांसाठी वगैरे ह्या गोष्टी करायला हव्यात. तर आल्याबरोबर पाणी पिलं थोडंसं श्रीने पण, आणि आता झोपतोय तो. ते कसा वाटला तुम्हाला आजचा vlog ते कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. कधी कधी खूप थकल्यासारखं वाटतं मला, अचानकच खूप लो फील होतं, कधी कधी खूप उत्साही वाटतं आणि कधी कधी काहीच करावं असं वाटत नाही, झोपून राहावं, कधी कधी खूप काही करायची इच्छा होते. आणि ही फेज मी स्त्रीच्या वेळेस खरंच अनुभवली नव्हती, कारण त्यावेळेस म्हणजे खूप एनर्जी होती आणि असं वाटतही नव्हतं की म्हणजे साध्या साध्या गोष्टीला असं सुकल्यासारखा चेहरा असं होत नव्हता की नाही काही, पण यावेळेस जरा वेगळंच,
नाही. आता ह्या वेळेस जरा गा गळाटली आणि चारा उग वळून वळून गेले आणि एवढा एवढा पांढरा शिपट होय आणि मधीच तशी होती.
मध्येच खूप फ्रेश वाटतं आणि मध्येच एकदम चालायचंच.
होय.
तर आई माझ्यामुळे तिथपर्यंत आली. मला आज कसं तर वाटायला लागलं की ते म्हणजे तिला एक तर चालायला होत नाही, पण ती म्हणते की तुझ्या निमित्तानं मी तेवढं तरी चालायले, नाहीतर
हो. हं, हं. तेवढं तरी चालेल की मग तर, नाही तर चलतच नाही पाहिजे काहीच, घरातच बसते <laughs> तुझ्या नादानं.
नाहीतर आपल्या पुढं अंगण असल्यामुळे इथं बऱ्यापैकी चालते ती, कोल्हापुरातल्यापेक्षा इथं बऱ्यापैकी जाते, दारातल्या दारात शेजारी इकडे तिकडे, त्यामुळे तिचं इथं चालणं होतंय आणि बऱ्यापैकी ती म्हणजे सरावात राहते.
हा. बाहेर आहे फिराय थोडं, इथं बरं आहे. हम्म. हम्म. होय.
तिथं गेलं ना की मग ते असं म्हणते की एकतर रस्ते खराब आहेत कोल्हापूरमधले, काय बाई तुझ्या इथले रस्ते, काय बाई तुझ्या इथले रस्ते, असं असतं.
<laughs> असा चढ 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 उतार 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 असा आहे.
ते पडायची भीती तिला खूप वाटते तिथं. तुझं झोपायचं काय झालं, कॅन्सल झालं का
झोप नाही,
नाही.
मग?
वरी झोप नाही, खाली झोप.
चला, कसा वाटला तुम्हाला आजचा vlog ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. होप की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlog. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.